वाव भक्ती किती छान दिसते, वाव भक्ती किती छान दिसते, वाव विक्रम किती भारी दिसते.
हे, चल स्वतःची तारीफ स्वतःनीच करत घेतली, भूक लागली.
एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. ॲक्च्युली सकाळपासून ब्लॉग स्टार्ट नव्हता केला कारण मम्मी गुड्डू वगैरे भाटल्याला गेलेली, मग ते तिकडे गुड्डूने शूट केलं आहे.
तिथं तू, आम्ही तिकडं ना, तू कुठे होता? सॉरी, मला वाटलं झोपलेलं.
मी दवाखान्यात गेलतो, मी झोपलेले आहे का असं असते बाई. मी क्यूट आहे ना काहीच म्हणून वैतागत नाही, ते यांच्या एवढा वैतागलो असतो ना मी.
सांगू का आता तुला काही?
हां, तर हळद आहे. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही तांदूळ दळायचा कार्यक्रम बघितला. आज हळद आहे, आम्ही चाललो आहे हळदीला. पण आम्ही आता गोडाऊनला पण जाऊन आलो, पण मम्मीला लवकर जायचं आहे म्हणून मम्मीला आधी मी सोडून येतो.
त्याचं वजन
आणि मम्मीने त्यासाठी मग एक हेल्पर पण बोलवला.
चल तू गाडी कर, चल गाडी कर, चल.
गाडी होती इवान नाही,
हेल्पर नको, हेल्पर नको, चल.
गाडी होती इवान नाही, टाईम लागेल.
चल चल चल, गाडी नसलो तर चल.
गाडीनच लावता. ए रामसिंग, रामसिंग
सो एकदा मम्मीची तुम्हाला तयार दाखवतो. मम्मी इकडे ये, इकडे फिर. मम्मी चाललेली आहे हळदीला.
हल्दीला नाही चाललो, साखरपुऱ्याला चाललं.
मग काय आई आई
बाटल्या साखरपुरा, साखरपुऱ्याला चालल्या
हां हां हां,
शंभर किती तो या.
ना. मग तुम्ही या लगेच माझ्या मनात मी पुढं जाता.
थांब थांब, कुठे चालली?
चल मला
अरे थांब ना, लाईट आउच.
चल. नेलपेन लावायची विसरली, टोकरी नाही ना,
नाही
सो चला मी मम्मीला आधी सोडून येतो, मग नंतर परत आम्ही जाऊ.
दिसते का टोकरी?
कारण मी आता गोडाऊनला होतो, त्यामुळे मला मी तयारी वगैरे नाही केली आणि सकाळपासून ब्लॉग पण शूट नाही केला.
नाही,
पण सकाळच्या काही क्लिप आहेत आणि सकाळच्या काही क्लिप आहेत जिथे मम्मी शिरवीट लावायला गेलेली आणि तिथे हळदीचं सगळं कार्यक्रम असतं. आणि तुम्ही बघू शकता मम्मी हळद लावून आली आहे.
हे बा आताच राहून दे, चल.
मोबाईलचं पाकिट
रोज रोज पाक आता पण लागन ते आलं म्हणून तोच घेतला.
वाईट आहे. मम्मीचं शेंडा कसा होले इकडे. मम्मी मम्मी इथे
हो हो,
कसं वाटतं? अजून तिकडे अशी फिर. हा ये, भारी वाटतंय, भारी.
गुड्डूनी तयारी केली आज माझी पूर्ण गुड्डून तयारी.
शाबाश की तो एक बनता है.
नको, मम्मी देल मला शाबासकी.
Good girl, गुड गर्ल, एक Good girl.
मम्मी दे. हा आव.
आज मी आराम केलाय. गुड्डू बोलते मी let येता, तुम्ही तुझी तयारी करता. म्हणजे मस्त शांत बसून तयार.
गुड्डू किती कामाची आहे गाईस ते तुम्ही आता गुड्डून सकाळी ज्या फोटोज घेतलेल्या हळदीच्या शिरवीट लावायच्या त्या बघा. तोपर्यंत मी मम्मीला सोडून येतो आणि मग नंतर आम्ही पण जाऊ.
तिकडचा घेता येत नाही तो.
त्या वरमायानं नका लावू जा, मागच्या लावा.
जरा खाली करा ना त्या, नंतर आपण लास्टला लावू. जाऊ लावा जाऊ.
ए नंतर लावू जा.
बनियान खाली करा ताई. ताई, इकडे बघा.
ए वहिनी, नंतर लावू थांबा जाऊ ल्याव.
ताई,
हा. नंतर इथं माझे मागचे किशन आहे बघ. अरे माझे
ताई
ए ए बाय, आता
योवाला, हा योवाला.
इकडे बघा.
बाय का.
बस बस, डोळ्यात जाईल, डोळ्यात जाईल.
बाबो पक्का गोरा होते आता जा.
हा चमकला बज.
बघा, लावा. इकडच्याच गालाला लावा, एक हात गालाला लावा.
ए काय गाला लावा.
हा, यस. इथे समोर स्माइल. Thank you.
इचे लाव रे बाका साहेब.
घे घे घे.
हा.
इथे व्हिडिओ चालू झाले आम्ही पक्का लाव.
ए इचे बी लाव रे.
तोरा नाही पक्का. हळदीला माकाला येता नवरा लक्षात ठेव.
ए बाग इकडे बाग, बाजा इकडे बाग.
ताई, इकडे बघा. पुढे या ना इकडे. हा, इथे समोर.
हळद लावून झाल्यावर लगेच नाचाची घाई सगळ्यांची. आता हितेन काहीतरी माझ्याशी कल करणार होता.
दंड होता
ही आमची वरमाई आहे. हा नवरदेव. ए इथे बाबा, पैसा, नुसता पैसा.
पैसा पैसा.
1 2 3 4 600 रुपये मोजून.
सशे. हा, ही बात होली. बाबा येताना बंडल घेऊन ये रातचे.
मी कसं म्हणतो, तू दे चल मला 10,000
Bundle bundle.
कसलं
लग्नाची खर्ची.
हा
खर्ची दे.
खर्ची?
खर्ची मा मा बोला.
बरीच देवाला पाहिजे ना, बरीच कमवते ना, भाऊच काय कमवते
ए भाई, कामाला तू बिअर शॉप पण असते, बिअर शॉप यो पण असते.
काय? मी काय काम तो त्याचा बिअर शॉप त्याचा, तो बिअर शॉप त्याचा, साहिल बिअर शॉप.
साहिल, साहिल. अरे यार.
आता दे पैसे खर्ची दे.
ए आता तो टेन्शन मध्ये आले का आताच लरून दे मला पैशांसाठी
हा काय,
बघ आई डोका ना बरोबर वापरले ना मी.
म्हणजे मग.
बघ ना
एक मला गोष्ट सांग आता. साय क्या मुंडे आलं ते साहिलचं लग्न, मग तुला कसं वाटतंय? तुझं पण व्हायला पाहिजे होतं ना एका मांडवात.
काही काही नाही, मला मजा करायची, जा मजा करायची.
अरे तू गपचूप गपचूप इकडे तिकडे फोनवर जाऊन सांगते.
कशाला लगे हा करायला टाइम होतो तुला, इकडे बघायला टाइम नाही तुला.
सांगते साहिलचं लगीन करीत घेतले ना, मना बोलते कोणी इतरीत पण नाही बोलते. असं फोनवर ऐकलं ऐकलं का नाही साहिल? हा तू पण होतास ना मग.
काय खोट्या काय खोटं बोलते. पण त्याला आम्ही सगळा तू खर्ची दे मला.
हा
ये थांब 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 थांब.
अरे तुम्ही उलट. ए मम्मी, आणि कपडा नाही घेतलं लग्नाला.
अरे बाबा तो आता
लग्नाला कपडा
अरे मनात तेच जेवायला पैसे.
मला सारी घेतलं, मी टेन्शन मध्ये नाही.
मला
चल आपण जेवायला जाऊ, चल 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 लगेच
चल कुठे माहिती आहे ना, डायरेक्ट
ए
चांगली. हॅलो
सीवूडला.
ए थांब थांब, सगळं जाऊन दे.
हा बोला.
हा.
त्यांचं झाला आता तो बाबू काय बोलते बघ, तो त्याला विचारते
तो
बोलते आता तुम्ही काय प्लॅन करून लगीन केलं तर मी काय सांगू बोलते घरात.
हाय बाबू, हाय.
ठीक आहे. मथुर शेठ आता, मथुर शेठ
काय केलं प्लॅन आता दोघांचा काय झालं विचार?
तो देतकून बघितलं ना,
विचार असं झाले का रातचे
हा
पुढच्याला बोलते माझा पण कर्तव्य आहे.
हा हा मी ऐकला ऐकला, पण काय ठरला तुमचा दोघांचा आता?
पुढच्या पाहिजे म्हणजे त्याला तो तो देतो जाम पटले. म्हणजे असं नाव पण नाव असं सौरभ नाव येईल, दुसरं नाव येईल तो असा.
हो थांब इथे बाजूला मस्त देतकून आहे ना,
बाईला थांबू
देखून भारी आहे.
भारी. आणि आम्ही भाईला टाकून आलो, त्याला टाकून आलो.
हा
अरे इथे
तू करची दे पहिले,
दुसरा विषय नंतर.
दुसरा विषय नंतर, तू विषय बदलू नको.
सो चलो आता मी पोचलो भाटल्याला. मम्मी चालली बाय बाय.
आई हे बघ कसं पाकिट पडतं माझं, हे बघ.
शाबाश.
त्या दिवशी पण असाच पडला असेल.
<laughs>
चल बाय बाय.
Bye bye. So चलो आता जातो मी घरी. I hope तुम्ही व्हिडिओ बघितले असतील सकाळच्या. जेव्हा मी नव्हतो, मी 2-3 कामं होती तिकडे गेलेलो आणि त्यामुळे मग व्लॉग पण स्टार्ट नव्हता केला. मग तिकडून आल्यानंतर मग मी गोडाऊनला वगैरे गेलो, त्यामुळे गुड्डूने भक्तीने घेतल्या होत्या क्लिप्स. ए दादा माझे थांब.
चला मी भेटतो, बोलतो तुमच्याशी घरी जाऊन. घरी जाऊन परत तयारी करायची आहे. मग भक्ती आणि पप्पा, दीदी आली तर दीदी, मामी सगळे येऊ परत हळदीला. तर चला गाईज, फायनली मी रेडी झालो. आणि गुड्डू
अरे यार, आता कसं मोबाईल ठेवू त्याच्यात मावत नाही.
तू तसं पाकिट घेतले का ना याक?
अरे तो मावत नाही. हात
लोखंडाचं का ह्यो?
गेला का चमकला बघ रे, माझी नेलपेंट निघेल.
खोल बघू, खोल कसा आपण
होय थांब तू बाय, थांब ना यार. मी कशी दिसते?
सर मेकअप करजा कुठू लेट बोल आपल्याला. काय त्या तंगड्यावरती करून झोपले.
मी कशी दिसते सांग ना पहिला.
नाही तुम्हीच सांगा की कशी दिसते.
आणि हे गजरे, गजरे कुठे? गजरे माझ्या मम्मी तिकडे गेल्यावर लावेल.
बाबा कोणचं मागून आणलं?
चल.
आणि मी कसा दिसतो सांग.
वाईट या.
मी कसा दिसतो?
कसा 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 कर कर
कसा दिसतोय गाईज?
ब्लॅक. अरे कपडा धुतला नाही वाटतं तू, गातली कपडा.
हिने दिले तो हे असं कलर देवाचं. पप्पा पप्पा चुप.
कंचा कलर सांगू का?
पप्पा
पप्पा चेंज करत असतील वाईट.
पप्पा एक मिनिट बघा ना, यो कपडा शर्टाचा कलर कसा वाटतो बघा. पहिले बघा तर मस्त, म्हणजे तुम्ही चेहरा बघला पण म्हणून तुम्ही मस्त बोलता.
होय तू रामसिंग, तुझ्या एका आवाजावर कोणी येणार नाही. चल मुखात गाडी चालू कर, आपल्याला जायचं.
चल बुलेट जाऊ मस्त पैकी सुसाट.
होय.
चलो तर आम्ही जातो आता हळदीला. आम्हाला दोन ठिकाणी, दोन कुठं जायचं?
दोन नाही, एकच ठिकाणी.
तिथे जायचं. आम्ही चाललो दुसऱ्या हळदीला, पप्पा जातील दुसऱ्या हळदीला. मग
आणि मम्मीला घेऊन
मम्मीला घेऊन काय
आपण पहिला दुसऱ्या मामा किसन मामांच्या इथे जाऊ, माझे गजरं लावू ना मग ही त्यांच्या इथे.
हां मी ही छोटी गाडी घेतो ना, तिघच जण आहो ना आपण. सो चलो.
मी चांगली दिसतो ना पण?
अशी बघली, असा बघला ना तुला कुठं तर तू भारी दिसते, पण जर तुझ्या बाजूला मी येलो ना तर मग तू भारी नाही दिसत.
हां
तुला माझ्या फोकस माझ्याकडे जाते. लोकांना वाव, लोक कशी माहिती, वाव भक्ती किती छान दिसते. बघ इकडे बघ असं, वाव भक्ती किती छान दिसते, वाव भक्ती किती छान दिसते, वाव विक्रम किती भारी दिसत.
हे चल, स्वतःची तारीफ स्वतःनेच करत घेतली, भूक लागली.
सो चलो जातो पहिले डायरेक्ट जेवायला जातो, कारण मला पण भूक लागले. आता आम्ही मामाकडे आलेलो.
कसा काय उद्याचा?
गुड्डूनी लावले गजरे.
हा यासाठी मी धावत पळाले.
तू गजऱ्यांसाठी आले, मी मामाला आणि मामीला भेटायला आल्या.
हो ना.
मी पण हा का?
फरक आहे, फरक आहे.
ए मामी, आणि पॉइंट फिरवला हा का मामी?
<laughs>
मामी यांनी कवा फोन केलता आठवण आल्यावर तुला?
याला यावं.
नाही, याला नाही आठवण येत आमची.
मी करता.
हो, तिला आलती आठवण, मला केला तिने फोन बरोबर.
तिथं फोन उचलीत जाऊ नको, ती फसवील तुम्हाला.
कला नाही नाही, तिला आलेली आठवण.
मला म्हणजे फोन करते ना लगेच नंतर गुगल पे कर.
हलकट हलकट.
<laughs>
बघ लागा.
चला चला, खाली जाऊया आपण. खाली हा साखरपुडा आहे, तिकडे जाऊया आता. सो आम्ही पोहोचलो आता हळदीत आणि
बोले ना, असे असे आवाज देते.
थांब. अगं, अगं, तुला तो.
पोरांनो मारा. तर चला, आम्ही पोहोचलो आता आतमध्ये आणि
आम्हाला बी आतमध्ये त्या पोरांना बी दाखव.
<laughs> बरं ना, गेलो आतमध्ये, आत आलो. चला, आपण जाऊया आतमध्ये.
अरे बाबा,
हा, चालले का या बाहेर? बाहेर काय चालला?
रुपेश म्हात्रे इथे जेवण झाला.
आशीर्वाद घेतो तो.
चल.
अरे तिकडचं जाऊ ना.
सो मी आलो आता इथे समोर आणि <laughs> माझी शाळेतली मैत्रीण भेटली मला आणि तिची मुलगी बेंचमेट. आम्ही एका बेंचवर बसायचो आणि
आणि नोट्स पण लिहून द्यायचे हे पण सांग.
हा, मला नोट्स वगैरे लिहून द्यायची बस. <laughs> आणि तिची मुलगी जान्हवी का इकडे बघ,
जाना जाना मामा.
हाय कर, हाय कर. तुझी मम्मी आणि मी फ्रेंड आहोत स्कूल पासून. ही नोट्स लिहून द्यायची ना, म्हणून मला कमी मार्क्स भेटायचे.
खोटारडा. ए मा,
कशी आहेस तू?
तुझे आम्ही ब्लॉग्स नेहमी बघतो. प्राऊड feel होतो.
Thank you,
आमच्याकडे सगळे तुझे ब्लॉग्स बघतात ना, तर आम्हाला जास्त प्राऊड आहे. माझ्या बेंचवर बसायचा.
<laughs> thank you. इकडे बघ, इकडे बघ, हाय कर इथं, हाय कर. आता काय नाही बोलायलाच नाही. आपल्या पिसाचे युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटले. हॅलो, झालं जेवण? तर आम्ही आता जातो जेवायला, भूक.
लागले खूप. नाही आता जातो, जेवायला जातो. Bye bye.
Bye bye.
चला आता आम्ही जेवण करून घेतो. मी नको नको सांगत होतो पण गुडूला भूक लागली.
काय खोटा बोलते?
Juice P, juice P, juice P.
ए चल.
चल.
टाकून जेवली त्या हावरी. पहिले आल्या पहिले जेवायला बसली.
तू व्हिडिओ नको का रोज असत जाम मारील मी.
<laughs> कोणला?
हावऱ्या.
तुझ्या नापटीन सांग.
हा, नाही खाली बसलं ते.
हावऱ्या कुठूनच्या.
<laughs>
तू पण हावऱ्या.
कोण?
तू पण आवरी.
नाच नाही काय नाही, भल्याच नसून ते.
बोलवी नाही ती घरी.
हा जा.
नाचत नाही का तू?
जा जा, नाच नाही काय नाही.
हो नाचलेला.
नाही नाचली जा.
नाही नाचली. मामा नाचली, मामा नाचली, नाचली की नाही ना?
नाचायला सांगितलं, नाचायला सांगितलं, नाही नाचली. हो जा, तुला सांगितलं नाच नाच नाही तू.
तू बाबूला घेऊन आलेला तेव्हा नाचत होता ना.
हा मग तू नाचत नव्हती.
कुणी उलट थांबायला नाही पाहिजे.
मग तू कोण कुठली?
तुला ती मॅडम बघतो, ती नाचतोय ती ती माग.
चल आता आपण नाचू, चल.
नाही, लेट होत, लेट होत.
बघला तुला सगळे असतान.
मग ती मॅडम ती बरोबर नाचतो ती तू बघ.
ही लेट आलेली.
ऐ, या काय हाईट आहे का तुझी तेवढी? माझ्या हात पोचवायला. हे असं नाही करायचं, असं नाही.
मेकअप पुसायला सांगू गुडू, गुडू मेकअप पुसायला सांगू बोल.
चप्पल घातले.
मी पण चप्पल घातले डायमंडची. डायमंडची.
तुम्ही बुटा घातल्यात.
तुझी अशी आहे, माझी अशी वाली आहे.
गुडू तुला पाणी फेकायला लावी ना अंगावर.
फेकेन डायरेक्ट.
हा.
मी बुड्ढी आहे ना, मावशी आहे ना.
आपण नाचू चल आता. चिंगे, हे चिंगू बाय, आपण
काय
चिंगूला नाचता नाही,
नाचू चल.
काय
आपण नाचायचा ना,
ती घाबरते नाचायला.
तू नाचत पण नाही, तू अशी करशील तुला
चल नाचता, चल नाचता चल.
चिंगीला नाचता नाही येत.
असते मजा.
छंद. हा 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 त्यांचं
बाबा पाशा आजोबा समजा आम्ही बैलांनाच जाऊ पाहिजे.
<laughs>
कोणच्या मावशीची पोरा?
हा.
हे कोणच्या मावशीचं जावई?
जावई गुंदवलीवाले.
<laughs>
गुंदालीवाले. तुला ओळखतान पहिले ना हिला ती कोण होती बोलते
मावशीचा भेटल्या आणि गुडूला एक पण मावशी ओळखत नाही. गुडू सांग कोण कोण सांग
बाई.
मावशीच आहेत माझ्या
तिला. म्हणजे आता सांगणार मावशीचा आहे आणि गुडूला वर एक पण मावशी ओळखणार नाही. तसं बघायला गेलं तर मला पण नव्हत्या ओळखल्या. नाच नाच चल नाच. इथं आमची सिंगर मॅडम भेटले आम्हाला. हॅलो. चला आता सिंगर जाईल गायला आणि मम्मी जाते नाचायला.
भरपूर जेवण झालेलं आहे भक्तीताईचा.
नाही.
माझ्या अंगणी गेले मन पुरवलंय बाहेर जाय तरी कशावरी थांबल्या. बायानो कागद तुम्ही रुसल्या गो, बायानो कागद तुम्ही रुसल्या. हो अक्का साहेब, काय पाहिजे बायना मान?
सोन्याचा हार म्हणतान, सोन्याचा हार.
नम सोनियाचे नादर माझ्या बाया जायल्या गार गे, बाया जायल्या गार, मग तर बिराला मोटर कार गे. सोनियाचे नादर माझ्या बाया जायल्या गार गे, बाया जायल्या गार, सोनियाचा हार गे. हे सोनियाचे नादर माझ्या बाया, हे बायानो कागद तुम्ही रुसल्या गो, बायानो कागद तुम्ही रुसल्या. या ये अजून काय पाहिजे बायना मान?
मोटार म्हणतान बा, फिरायला मोटार.
नम मोटारीचे नादन माझ्या बाया जायल्या गार गे, बाया जायल्या गार, मग तर बिराला मोटर कार गे. बायना सगळ्या तर दिला, अजून काय पाहिजे बायना मान?
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा येऱ्याच्या जत्रेला गेला पाहिजे.
तुझ्या लग्नाला याची पैसे हलन गणची गणची, तुझ्या लग्नाला याची पैसे हलन गणची गणची.
पत्री गो, माझे आईचं नाव आई सातबाऱ्याव कागदो पत्री गो. मामुचे तन टोकन खातन पैस आईचे नावान, मामुचे तन टोकन खातन पैस आईचे नावान. पहिला दिवस होता भारी, मामुसानात आईला सोयीसाठी तू रोज रोज यायचा उठून सकाळी आमच्या घरी. गाव कोण नाही त्यान हो सात बार.
अगो ये ताई, भांडी घासून देता का? नम भांडी घासून ती गे ताई गो. हे अग्राचे लोभी डोंगराचे लोगो, अग्राचे लोभी डोंगराचे लोगो, बायन गाडा बायन गाडा माझे भरलाय गो. हे बायन गाडा बायन गाडा माझे भरलाय गो.
तू पूजा ना, तुका कामाची मी. तुझी जागा अशी पण चल.
सोपी गोष्ट नाही रे बाबा पतीला हरवायची, एवढी सोपी गोष्ट नाही रे बाबा नगऱ्याला हरवायची. थोडा धीर घ्या रे, थोडा धीर घ्या रे, आता हाय बारी आमची. थोडा धीर घ्या रे, थोडा धीर घ्या रे, आता हाय बारी आमची. एवढी सोपी गोष्ट नाही रे बाबा हरण्याला हरवायची, एवढी सोपी गोष्ट नाही रे बाबा पतीला हरवायची.
आल्या का बाया आल्या? कोरस द्या ना. एक माईक, एक माईक तुला माहिती. विद्या, विद्या माहिती तू पण. Hello hello hello. आज आपल्या आगरी समाजाच्या ऍक्टर आक्का साहेब आपल्या साहिलच्या हल्दीमध्ये खरोखर नाचून गाऊन पहिल्यापासून नाचत आहेत आणि आनंदी आहेत. त्यांचं या माडगुळकरांना हार्दिक हार्दिक स्वागत. घ्या.
बोला, गाणं सांगा, गाणं सांगा.
आल्या का बाया?
हेच पाहिजे, हेच गाणं घेऊ. आले का बाया? आल्या आल्या का बाया आल्या माझ्या अंगानी खेळल्या,
आल्या ग बाया आल्या,
माझ्या अंगानी खेळल्या.
मन बोलवलंय बायांचं तरी कशावरी थांबल्या. हे बायानो कागद मी रोसल्या गो बायानो कागद मी रोसल्या. हो अक्का साहेब, काय पाहिजे बायना माय? नम सोनियाचे नादन माझ्या बाया जायल्या गार गे, बाया जायल्या गार मागन सोनियाचा हार गे. हे सोनियाचे नादन माझ्या बाया जायल्या गार गे, बाया जायल्या गार मागन सोनियाचा हार गे. हे आल्या कागद मी रोसल्या. ये आये, अजून काय पाहिजे बायना माय?
सोन्याची चेन पाहिजे, सोन्याची चेन.
चैनीचे गोनादन माझ्या बाया जायल्या गार गे, बाया जायल्या गार मग सोन्याची ग चैन गे. हे सोन्याचे नादन माझ्या बाया जायल्या गार गे, बाया जायल्या गार मग सोनियाचा हार गे. हे पंडित दादा, हो पंडित दादा, अजून काय पाहिजे बायला माय? अक्का साहेब तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा.
फॉर्च्युनर
तेल पाहिजे का तेल फॉर्च्यून?
अग मोठालीचे नादन माझ्या बाया जायल्या गार गे, बाया जायल्या गार मग बाया आल्या माझ्या अंगणी गेल्या. मन बोलवलंय बायांचा तरी कशावरी थांबल्या. हे बायानो कागद मी रोसल्या गो बायानो कागद मी रोसल्या. अगं साधनी माझ्या बाया भुकल्यान गे, साधनी माझ्या बाया भुकल्यान गे. हे स्वयंपाक करतो डान बा जिरे मिल्याची धरणी बाळ, स्वयंपाक करतो डान बा जिरे मिल्याची धरणी बाळ.
सगळ्या बसल्या ताई, आई, माई, अक्का सगळे नाचायचं आहे. आज या फाटल गटाचे परम मित्र करण शेठ पाटील.
दिला या मोठी गोरा बसून मंगली नर, बसून.
ईशन कुसलरू दिला मोठे घरा, ईशन कुसलरू दिला मोठे घरा.
चला आता घरी चला. ओय. सो चला आता हळद जा आटपली, आम्ही निघालो घरी. त्यांच्या गप्पा संपतील तेव्हा निघतील यावी. मम्मीला तर मांडवांच्या इथपर्यंत खेचत खेचत आणले मी, आता परत खेचून येता बघा. कुठे तू नारी नहीं पिशाचिनी है.
ते
आम्ही इथेच कशेलीच राहतो.
पकड.
दे करत होता.
हा
थांब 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 थांब, माझे दोन्ही हात भरलेत. ओके.
चला मग, बाय बाय.
बोलता बोलता चालवले त्यांनी. Bye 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 bye.
थांब बोलतो, पैसे नाही भेटत.
पैसे नाही भेटत.